तर मित्रांनो, गेले काही अनेक भागातून आपण सातत्यानं म्हाडाची जी काही konkan मंडळाची लॉटरी जाहीर झालेली आहे पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांसाठी, त्या लॉटरी संदर्भात आपण जाहिरात बघतोय. इतर जे काही इत्यंभूत माहिती आहे ते आपण सातत्यानं पाहत आहोत आणि त्याच्यानंतर आपण नवी मुंबईतील जे काही प्रकल्प आहेत तेथील आपण साईट व्हिजिट करणार आहोत. त्याशिवाय त्याच्या प्रकल्पाची आपण इत्यंभूत माहितीसुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. ठाण्याचा मानपाडाचा प्रकल्प असेल तिथे आपण साईट व्हिजिट केलेली आहे. इतर ठिकाणी सुद्धा आपण लवकर साईट व्हिजिट करणार आहोत. पण सध्या तरी आपण नवी मुंबईतले जे काही चार पाच प्रकल्प आहेत तेथील आपण अपडेट घेणार आहोत. अपडेट म्हणजे या प्रकल्पाच्या माध्यम या प्रकल्पाचे फक्त डिटेल आपण देणार आहोत. नेमका सॅम फ्लोअर प्लॅन कसा आहे, त्याची किंमत काय आहे, कार्पेट एरिया कुठं आहे, नकाशाच्या बाबतीत लोकॅलिटी कुठे आहे आणि त्याशिवाय मेन म्हणजे मार्केट व्हॅल्यू काय आहे हे आपण सध्या माहिती पाहणार आहोत. त्याच्यानंतर आपण साईट व्हिजिट करून प्रत्यक्ष तेथील माहिती घेऊन येणार आहोत. पण आता मित्रांनो, आज आपण जे काही नेरूळ येथील प्रकल्प आहे तर स्कीम कोड क्रमांक चारशे सतरा पिरॅमिड्स नावाचा प्रकल्प आहे जो नेरूळ स्टेशनच्या बाजूलाच आहे, त्या प्रकल्पाची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जो काही नेरूळचा प्रकल्प आहे मित्रांनो, त्या ठिकाणी आपण पाहिले की स्टेशनपासून अगदी लाग-, लागून प्रकल्प आहे आणि त्या ठिकाणी जे काही काही टू बी एच केची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत ती अगदी तेवीस लाख ते तीस लाखाच्या दरम्यान केलेली आहेत. वन बी एच के तेवीस लाख आणि टू बी एच के तीस लाखामध्ये असं ते स्ट्रक्चर आहे. आता आपण ते म्हाडा साईटवर गेल्यावर समजेल की नेमका फ्लोअर प्लॅननुसार आपल्याला कळेल की नेमका कोणत्या फ्लोअरला म्हाडाचे घरे आहेत का, त्यांचं स्ट्रक्चर कसं आहे, फ्लोअर प्लॅन कसं आहे आपल्याला कळणारच आहे. पण नवी मुंबईमध्ये जर घर घ्यायचं असेल तर खरंच ही खूप चांगली संधी तुम्हाला मिळालेली आहे, उत्तम संधी तुम्हाला मिळालेली आहे आणि या माध्यमातून तुम्ही तुमच्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण करू शकता. पण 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 मित्रांनो, या घरांसाठी काही नियम आहेत. या घरांचे काही, जे काही म्हाडानुसार पाहिलं तर याला पोझिशनला खूप वेळ आहे, तीन तीन चार चार वर्ष आहेत, किंबहुना पाच वर्ष पण लागू शकतात. म्हणून तुम्हाला जर लॉंग टाईम थांबायचं असेल तर तुम्ही फॉर्म भरा. दुसरी गोष्ट अशी आहे की यासाठी इतर चार्जेससुद्धा भरपूर लागू शकतात, बारा लाख पंधरा लाखापर्यंत इतर चार्जेससुद्धा लागू शकतात. ही फक्त विक्री किंमत आहे, सेल कॉस्ट आहे, त्याच्यानंतर इतर चार्जेस तुम्हाला वेगळे भरावे लागू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं की मुं-, नवी मुंबईमध्ये आपण पाहिलं की मार्केट रेट खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि मुंबईत घर घ्यावं असं प्रत्येकाला वाटत असतं म्हणून तुम्हाला ही संधी आलेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर आता जे काही पिरॅमिड प्रकल्प आहे नवी मुंबईतील नेरूळ येथील टेन ए दहा अ असा तो सेक्टर क्रमांक आहे आणि म्हणून या सेक्टर क्रमांक दहा अ मध्ये घरे घेण्याची चांगली संधी खरंच तुम्हाला म्हाडाने उपलब्ध करून दिलेली आहे. जर तुम्ही सिडकोचे कंपेअर रेट कंपेअर केले तर ही नक्कीच अविश्वसनीय किमतीमध्ये घरे आहेत असं मी अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला जे काही साईट आहे ती आहे H T T P slash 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 housing dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही सं-, संपूर्ण माहिती पाहू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याच्या स-, संदर्भात मी बोलणारच आहे, पण आता आपण परत पहिलं या प्रकल्पाचे संपूर्ण तपशील पाहूया आणि नंतर दुसऱ्या राऊंडमध्ये येथील साईट व्हिजिट करून तेथील सगळी महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. चला तर जास्त उशीर न करता पाहूया प्रकल्पाचा सविस्तर तपशील एका ग्राफिकच्या माध्यमातून.
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण आता पिरॅमिड जो काही प्रकल्प आहे त्याचे आपण सगळ्या डिटेल पाहणार आहोत. पिले पिरॅमिड जो काही एल आय जीसाठी प्रकल्प आहे या ठिकाणी तुम्हाला सगळे डिटेल मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करतोय. पहा, स्कीम कोड क्रमांक आहे चारशे सतरा M S pyramid L I G अठरा टेनमेंट्स आहेत. प्लॉट क्रमांक बत्तीस, सेक्टर क्रमांक दहा ए, ॲट पोस्ट नेरुळ, नवी मुंबई असा त्याचा पत्ता आहे. कॅटेगरीज पाहिलं तुम्ही, प्रवर्ग पाहिले तर S C, S T, N T, journalist, freedom fighter, physical handicap, ex serviceman, state government आणि जनरल पब्लिक एवढ्याच कॅटेगरीसाठी किंवा प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया मित्रांनो सदुसष्ट पूर्णांक आठ ते शहाऐंशी पूर्णांक तीस. बघा, कार्पेट एरिया बेचाळीस पूर्णांक चौवेचाळीस ते चोपन्न पूर्णांक एकोणसाठ एवढा कार्पेट एरिया देण्यात आलेला आहे. म्हणजे जर तुम्ही बेचाळीस पूर्णांक चौवेचाळीस कार्पेट एरिया पाहिला तर पाचशे छप् सहा चारशे छप्पन्न एवढा त्याचा कार्पेट एरिया मित्रांनो, चारशे छप्पन्न five four five six square meter square feet एवढा त्याचा कार्पेट एरिया येतो. आणि चोपन्न पूर्णांक एकोणसाठचा जर कार्पेट एरिया पाहिला तर जवळजवळ पाचशे सत्त्याऐंशी एवढ्या त्याचा कार्पेट एरिया आहे. म्हणजे पाचशे सत्त्याऐंशी ते पाचशे अठ्ठ्याऐंशी एवढ्या त्याचा कार्पेट एरिया, जे टू बी एच केचे घर आहेत. या ठिकाणी कॉस्ट बघा मित्रांनो, या ठिकाणी बेचाळीस पूर्णांक बेचाळीस पॉईंट चौवेचाळीसची जी काही कॉस्ट आहे ती आहे तेवीस लाख त्रेचाळीस हजार सातशे आणि जे काही चोपन्न पूर्णांक एकोणसाठ जे काही पाचशे सत्त्याऐंशी स्क्वेअर फीटची घरे आहेत त्याची किंमत आहे तीस लाख पंधरा हजार तीनशे. अतिशय स्वस्त घरे आहेत मित्रांनो एरियाच्या मानाने आणि स्टेशनपासून जवळ प्रकल्प आहे. ई एम डी भरायचे दहा हजार रुपये, टोटल घरे आहेत अठरा आणि जो काही महारेरा क्रमांक आहे तो या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण या महारेरा क्रमांकानुसार आपण या प्रकल्पाची डिटेल चेक करणार आहोत की नेमकं याचं पोझिशन डेट कधी होणार आहे किंवा कधीपर्यंत हा कंप्लीट होऊ शकतो, काही लिटिगेशन वगैरे आहेत काही, सगळं माहिती आपण पाहणार आहोत. कारण फ्लोअर प्लॅन त्यांनी दिलेला नाही मित्रांनो, किंवा लोकेशनसुद्धा दिलेलं नाही, गुगल मॅपसुद्धा त्यांनी प्रॉपरली अपडेट केलेलं नाही, पण आम्ही ते सगळे शोधून काढून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आता आपण जो काही रेराचा क्रमांक आहे मित्रांनो सत्तावीस बत्तीस, शेवटचे चार अक्षर वाचा सत्तावीस बत्तीस, तोच आता आपण महा महारेराच्या साईटवर जाऊया आणि तिथे चेक करूया. आपण आता आलो मित्रांनो महारेराच्या साईटवर. महारेराच्या साईटवरती आपण हा बत सत् सत्तावीस बत्तीस जे काही आहे तुम्ही पहा इकडं सत्तावीस बत्तीस हाच आपण नंबर इथे टाकलेला आहे. सर्च प्रोजेक्ट करा. सर्च प्रोजेक्ट केल्यानंतर आपल्याला पिरॅमिड सेंट्रिया बघा, पिरॅमिड सेंट्रिया पिरॅमिड इन्फोटेक को कंपनी असं तिथे दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मॉडिफाईड वगैरे डेट वगैरे दिलेली आहे. आपल्या प्रकल्प प्रकल्पाची डिटेल पाहण्यासाठी व्ह्यू डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. व्ह्यू डिटेल काही कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर सबमिट करायचे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथे थोड्याच वेळात प्रोजेक्टचे डिटेल हे सगळे अपडेट होणार आहेत. सगळे प्रोजेक्टचे जे काही नंबर आहे सगळे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी बा सत्तावीस बत्तीस, जसं मी इकडे सांगितलं की आपण सत्तावीस बत्तीस हा नंबर घेतलेला आहे, तर सत्तावीस बत्तीसनुसार आपण आता माहिती पाहतो. सत्तावीस बत्तीस डेट ऑफ रजिस्ट्रेशन बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये याचं काम सुरू झालेलं आहे, या रजिस्ट्रेशन झालेलं आहे. Maharashtra pyramid Centria date of completion बघा मित्रांनो एकतीस डिसेंबर दोन हजार अठ्ठावीस. ह्याच्या सगळ्या डेट ऑफ पोझिशन खूप लांब आहेत मित्रांनो आणि म्हणून कुठेतरी ही सगळी माहिती तुम्हाला लॉंग टर्म थांबायचं असेल तर तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता.
इथे बघा मित्रांनो, अदर्स प्रकल्प दिलेले आहेत. सेक्टर क्रमांक दहा ए नेरूळ, बाकीचे सगळे तुम्ही माहिती पाहू शकता. मेन महत्त्वाचं आहे की आता याच्या याच्या संदर्भात काही लिटिगेशन्स आहेत का, काही न्यायालयीन कोठडी किंवा न्यायालयीन कस्टडी वगैरे काही आहे का, प्रकल्पाशी संबंधित काही लिटिगेशन्स आहेत का, हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर is there any litigation against the property? No, तिथे कुठलेही लिटिगेशन्स या प्रकल्पावरती नाही, म्हणजे कुठलीही न्यायालयीन काही चौकशी वगैरे नाही. प्रकल्प हा क्लिअर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही कायदेशीर अडचणी येणार नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपण तीन बी विंग या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. थ्री विंग्स या ठिकाणी आहेत. पहिलं विंग ए, विंग ए मध्ये सत्तावीस मजले आहेत मित्रांनो, जे वीस फ्लोअरचे असणार आहे. विंग बी हे सत्तावीस मजले आहेत, अठरा फ्लोअरचे असणार आहे. आणि विंग सी ही फक्त पाच मजल्याची असणार आहे. लक्षात घ्या, पाचच मजल्याची असणार आहे. आणि तीन जे काही सँक्शन हे आहेत काय फ्लोर्स, ते तीन फ्लोअर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. म्हणजे पाच तरी पाच मजल्याची बिल्डिंग, तीन फ्लोअर आणि अठरा फ्लॅट या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आपण पाहणं पाहिलेलं पाहिलेलं आहे की आपण जे काही फ्लोअर प्लॅन आहे ते आपण तुम्हाला दाखवणारच आहोत. त्याच्यात आपल्याला कळेल की नेमका ई डब्ल्यू एसची बिल्डिंग कशी असणार आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, ही सी विंगची बिल्डिंग वेगळी असणार आहे. मी साईटला तिथे जाऊन विचारणा केली, सगळी माहिती घेतली आणि जी काही आम्हाला माहिती मिळाली, जे काही साईट व्हिजिट आम्ही केली त्याचा व्हिडिओ आपण याच्यानंतर लगेच घेऊन येणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही संपूर्ण माहिती दिली मित्रांनो, सी विंग कुठे आहे असणार आहे. तर C wing E W S हे जे काही आहे ते पाचच मजल्याचे असणार आहे, पण अजून याचं काम सुरू झालं नसल्याची बाब आम्हाला त्या ठिकाणी समजलेली आहे. आता आपण फक्त या सी विंगचे जे काही म्हाडाची विंग आहे, C wing E W S, याच्या पण डिटेल पाहू की कोणत्या कोणत्या फ्लोअरवरती कोणते कोणते फ्लॅट आहेत. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो कोणत्या फ्लोअरला कोणता फ्लॅट आहे. तर या ठिकाणी तुम्ही सगळे डिटेल व्यवस्थित पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल की आपल्याला कोणते घर लागू शकतं. फ्लोअर वन, फ्लोअर दुसऱ्या मजल्यावरती वन बी एच के आहेत मित्रांनो सगळे. इथे तुम्ही पहा दुसऱ्या मजल्यावरती वन बी एच के आणि एक टू बी एच के आहे. नंतर इकडे पहा तिसऱ्या मजल्यावरती सुद्धा काही वन बी एच के आहेत, एक टू बी एच के आहे. चौथ्या मजल्यावरती सुद्धा वन बी एच के आणि एक टू बी एच के असा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे अठरा फ्लोअरपैकी लक्षात घ्या मित्रांनो, आम्ही बोलताना बोललो की टू बी एच के, पण टू बी एच के जास्त नाही आहेत. टू बी एच के फक्त एक दोन तीन, तीनच टू बी एच के या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. माझ्या मते बाकी सगळे वन बी एच के असावेत, म्हणून ही बाब लक्षात घ्या मित्रांनो. कारण इथे बघा बावनचा जो काही एरिया दिलेला आहे, बावनचा एरिया इकडे बघा या ठिकाणी जो काही फिफ्टी टू एरिया दिला आहे, फिफ्टी फोर दाखवलं इथे, पण इथे फिफ्टी फोर कुठेही दिसून येत नाही. आणि मग तो फिफ्टी फोरचा जो काही एरिया आहे त्याच्यानुसार आपण माहिती पाहतोय की या ठिकाणी फिफ्टी फोरचा एरिया इथे फक्त एकच दिलेला आहे, तो सुद्धा वन बी एच केचा आहे मित्रांनो. लक्षात घ्या, बोलताना मी बोललो की टू बी एच के असेल, पण फिफ्टी टूचा जो काही एरिया आहे तो वन बी एच के या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, हा जो काही आम्ही बोललो होतो की टू बी एच के असतील तीस लाखाची घरं, ही वन बी एच के आहेत. हेच फरक पडतो मित्रांनो, कारण आपण जोपर्यंत फ्लोअर प्लॅन पाहत नाही, महारेरावरची साईडवरती माहिती पाहत नाही, तोपर्यंत आपल्याला क्लिअर होत नाही. मग ही जे काही तुम्हाला दिसत आहे तीस लाखाची घरं, ही one B H K flat या ठिकाणी दिसून येतोय. म्हणून ज्या ज्यावेळेस आपण सगळी माहिती पाहतो त्यावेळेस व्यवस्थित बघून घ्या मित्रांनो. टू बी एच केचे बावन्न पूर्णांक बावन्न जो काही एरिया आहे तो टू बी एच के आहे, इथे बावन्नचा टू बी एच के आहे, इथे बावन्नचा टू बी एच के देण्यात आलेला आहे. पण चोपन्न स्क्वेअर मीटरचा वन बी एच के केला मित्रांनो, एवढा मोठा वन बी एच के करण्याची गरज नव्हती, पण त्यांची काहीतरी इंटरनल ॲडजस्टमेंट असेल, शेवटी ई डब्ल्यू एस आहे आणि म्हणून कुठेतरी हे ॲडजस्टमेंट करण्यासाठी हे चोपन्नचे पण वन बी एच के या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. म्हणजे फिफ्टी टू एरियाचे टू बी एच के आणि फिफ्टी फोर एरियाचे वन बी एच के असा या ठिकाणी खेळ आहे. व्यवस्थित समजून घ्या, नीट समजून घ्या, कारण बोलताना सुद्धा आमच्याकडून चूक होऊ शकते मित्रांनो. पण ही जी काही माहिती आपण स्क्रीनवर दाखवतो ही खरी माहिती आहे, ह्याच्यामध्ये काहीच बदल होणार नाही. आता यानंतर आपण पाहणार आहोत नेमका फ्लोअर प्लॅन लेआउट कशा प्रकारचे आहेत ते. आता फ्लोअर प्लॅन तुम्हाला पाहिजे असलं मी तुम्हाला सगळे लेआउट दाखवतो मित्रांनो. पहिल्यांदा तुम्ही पहा पूर्ण इमारतीचा, पूर्ण प्रकल्पाचा लेआउट मी तुम्हाला अगोदर दाखवून घेतो की प्रकल्प कशा प्रकारचा असणार आहे. बघा व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो, कारण आपली इमारत जी आहे म्हाडाची ती वेगळी आहे. मी साईटवर पूर्ण व्हिजिट केलेली आहे, मी तेथील मॅनेजरशी बोललो, तेथील माहिती घेतली. पण आपल्याला याच्यामध्ये पहिला आपण फ्लोअर प्लॅन वगैरे माहिती घेऊया आणि त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बाकीची माहिती घेऊन येणार आहोत. आता पहा विंग ए आहे मित्रांनो, ही संपूर्ण विंग ए आहे. ही विंग ए जी काही आहे ती प्रायव्हेट बिल्डरांची आहे. नंतर आहे विंग बी, इथे तुम्हाला काही कमर्शियल कॉम्प्लेक्स दिसणार आहेत. कमर्शियल कॉम्प्लेक्स नंतर इकडे विंग बी आहे. विंग बी जी काय आहे ती सुद्धा प्रायव्हेट बिल्डरांचीच आहे, आपण पाहिलेली आहे आता माहितीमध्ये. आणि नंतर इकडे विंग सी आहे मित्रांनो, त्यानंतर काही कमर्शियल शॉप्स आहेत. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इकडे जे काही जागा दाखवलेली आहे इथेच याच ह्याच्यावरतीच काही विंग सी सुद्धा देण्यात आलेली आहे. म्हणजे विंग सी मध्ये काही दुकानं सुद्धा असल्याचं मला त्या साईटवरून समजलेलं आहे. आता याच्यानुसार तुम्हाला एक आयडिया आली असेल मित्रांनो, आता तुम्हाला आयडिया आली असेल की कशा प्रकारचा हा प्रकल्प आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं जी काही विंग सी आहे, विंग सी म्हणजे जे काही ई डब्ल्यू एस आहे ती इकडे इथेच देण्यात आलेली आहे. तिसऱ्या चौथ्या मजल्यावर आपण पाहिलेलं आहे. मग हा जो काही कॉर्नरचा जागा आहे, कॉर्नरची जागा आहे, इथेच ती म्हाडाची बिल्डिंग बनवली जाणार आहे, अजूनही बनलेली नाही. तर आता पहा मित्रांनो, ही जी काही तुम्हाला ए विंग बी विंग, आता नेमकं याच्यामध्ये फक्त सी विंग हायलाईट केलेली आहे जी म्हाडासाठी आहे, लक्षात घ्या. पूर्ण याच्यामध्ये फक्त सी विंग हायलाईट केलेली त्यांनी. तर इथे बघा ही सी विंग आहे, मी स्वतः तिथे गेलेलो आहे, आतमध्ये जाऊन प्रकल्पाची माहिती घेतली मित्रांनो. म्हणून मी तो परत याच्यानंतरचा व्हिडिओसुद्धा नक्की बघा, आतमध्ये जाऊन मी सगळे डिटेल दिलेले आहेत. आणि इथे बघा ही जी काही इमारत आहे, इथे ही जी काही स्ट्रक्चर आहे इथेच ती इमारत बनवली जाणार आहे. मी परत शब्द वापरतोय, बनवली जाणार आहे, अजूनही काम सुरू झालेलं नाही. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, ज्या ज्या ठिकाणी असे काही प्रकल्प आहेत आपण साईट व्हिजिट केल्याशिवाय त्याची माहिती आपल्याला समजत नाही. आता नेमकं याचं जर तुम्ही पाहिलं, हे हे जर डिटेल पाहिले तर हे कुठला फ्लोअर आहे असं जर विचाराल तर हे थर्ड फ्लोअर आहे. थर्ड फ्लोअरचा प्लॅन पाहिला तुम्ही आपल्या म्हाडाच्या बिल्डिंगचा, तर म्हाडाची बिल्डिंग पाच मजल्याची आहे. इथून पाहू शकता एंट्रन्स आहे, नंतर पॅसेज आहे. थोडा मॅप क्लिअर नाही मित्रांनो, हा असाच मॅप अपलोड केलेला आहे. इथे पॅसेज आहे, पॅसेजच्या नंतर तुम्ही पाहू शकता इकडे वन बी एच के आहे, इकडे वन बी एच के आहे, या साईडला टू बी एच के आहे, इकडे टू बी एच के, इकडे टू बी एच के, म्हणजे two B H K, two B H K, two B H K, one B H K असे काही वन बी एच के आणि टू बी एच के mix केलेले आहेत. एकाच फ्लोअरती मला वाटतं एक इथे एकच आहे मित्रांनो टू बी एच केचा फ्लॅट, बाकी सगळे वन बी एच केचे फ्लॅट दिसत आहेत, कारण आपल्याकडे तीनच फ्लॅट आहेत जे टू बी एच केचे आहेत, जे महारेरावर दाखवलेले आहेत.
आता फोर्थ फ्लॅ फोर्थ फ्लॅट बघा म्हणजे चौथा मजला बघा कसा आहे. चौथ्या मजल्यावरती सेम स्ट्रक्चर असणार आहे, तुम्ही पाहू शकता. फोर्थ फ्लोअरसुद्धा अशाच प्रकारची माहिती आहे. सगळे वन बी एच के एकच टू बी एच के देण्यात आलेला आहे. मी परत रिपीट करतो मित्रांनो, या फ्लोअर प्लॅननुसार एकच टू बी एच के उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. टोटल तीन आहेत मित्रांनो, तीनही फ्लोअरती तीन तीन टू बी एच के आहेत, बाकी सगळे वन बी एच केचे फ्लॅट आहेत. भरपूर मोठे फ्लॅट आहेत खरं तर, त्याच्यामध्ये टू बी एच के आरामशीर झाला असता, पण इथे वन बी एच के दिलेले आहेत. आम्ही माग अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण टू बी एच के हा शब्द वापरलेला आहे, कारण आम्ही त्याची माहिती पाहिली नव्हती, साईट व्हिजिट केली नव्हती. पण साईट व्हिजिट केल्यानंतर किंवा हे सगळे महारेरावरची साईटवर पाहिल्यानंतर ही सगळी माहिती आपल्याला मिळत आहे आणि म्हणून इथे फक्त वन बी एच केचे फ्लॅट आपल्याला जास्त प्रमाणात उपलब्ध करून देण्यात आल्याचं एकंदरीत या स्ट्रक्चरवरून दिसून येतं किंवा जे काही महारेरावर माहिती आहे त्याच्यावरून दिसून येतं. बाकी सगळं मार्केट आहे मित्रांनो, इकडे सब्जी मार्केट किंवा मंडी आहे, सगळं मंडीचा एरिया आहे. या साईडला तुम्ही गेला तर सगळं इकडे काय रेल्वे ट्रॅक असणार आहे, हे तुम्हाला मी मॅपच्या सहाय्याने दाखवणार आहे. जर तुम्हाला घराचं स्ट्रक्चर बघायचं असेल मित्रांनो तर इथे स्टेअरकेस, इथे पॅसेज आहे, इथे लिफ्ट आहे, एकच लिफ्ट आहे मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता. इथे इथे लिफ्टचा एरिया देण्यात आलेला आहे. पण लक्षात घ्या, इथे आतमध्ये आल्यानंतर पहिला रूम आहे मित्रांनो, इथून आतमध्ये गेल्यानंतर लिव्हिंग रूम, इकडे बेडरूम आणि इकडे मास्टर बेड देण्यात आल्याचं आपण दिसून बेड नॉर्मल बेडरूम देण्यात आलेलं पाहिलेलं आहे. पुढे आल्यानंतर इकडे दुसरा रूम बघा, इथे लिव्हिंग रूम, इकडे बेडरूम आणि इकडे मास्टर दोन दुसरा एक बेडरूम देण्यात आलेला आहे. इकडे बघा या ठिकाणी एक बेडरूम दिसतंय, इथे किच लिव्हिंग रूम दिसते आणि इकडे दुसरा एक बेडरूम दिसतोय जो मास्टर बेड आहे. इकडे सुद्धा वन बी एच के मित्रांनो. याही ठिकाणी एंट्री केल्यानंतर इथे लिव्हिंग रूम, इथे किचन, इकडे बेडरूम. इथे सुद्धा पहा याही ठिकाणी तसंच लिव्हिंग रूम, किचन, बेडरूम. इथे पहा लिव्हिंग रूम, किचन, बेडरूम. पण इकडे गेल्यानंतर इथून आल्यानंतर living room, kitchen, bedroom one, bedroom two अशा प्रकारचे हे बेडरूमची स्ट्रक्चर देण्यात आलेली आहे. ही कमीत कमी जागेमध्ये त्यांनी बसवले मित्रांनो. कशा प्रकारे तुम्ही पाहू शकता बेडरूममध्ये एंट्री केल्यानंतर कशा प्रकारचा बेडरूम आहे ते जागेमुळे तसं ते त्यांनी बसवल्याचं दिसून येत आहे. आता पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण मॅपच्या साहाय्याने पाहूया नेमकं तो प्रकल्प कुठे आहे तो. पहिले मॅप समजून घ्या. इकडे मुंबई आहे, ही पूर्ण नवी मुंबई नवी मुंबईचा एरिया आहे आणि इथे तुम्ही दिसते नेरूळ स्टेशन. नेरूळ स्टेशनचं लोकेशन टाका मित्रांनो, काही बाकी लोकेशन टाकायची गरज नाही आहे. पण थोडक्यात सांगायचं म्हणजे इकडे जुईनगर, इकडे सानपाडा, इकडे वाशी, सानपाडा, जुईनगर, नेरूळ आणि सीवूड आणि बेलापूर खारघर. तर इथे तुम्हाला जे काही आहे ते नेरूळ स्टेशनचंच लोकेशन टाकायचं आहे, दुसरं लोकेशन टाकायची गरज नाही. तुम्ही पाहू शकता हे जे काही नेरूळ स्टेशनचे दिसतंय, मी नेरूळ स्टेशनला झूम करतो मित्रांनो, पहा हा झालेला आहे झूम. हे पूर्ण नेरूळ स्टेशनचा एरिया आहे. आता हा एरिया पाहिल्यानंतर थोडं जर आपण समोर गेलो तर इथे हा प्रकल्प आहे मित्रांनो, जो आहे पिरॅमिडचा प्रकल्प. तर हे स्टेशनपासून अगदी वॉकेबल म्हणजे स्टेशनला लागूनच हा प्रकल्प आहे, लक्षात घ्या. आम्ही ज्यावेळेस व्हिजिट ज्यावेळेस व्हिजिट केली त्यावेळेस इथून आम्ही इथे उभं राहून आम्ही तो व्हिडिओ बनवला होता आणि इथे उभं राहून आम्ही आजूबाजूचं संपूर्ण लोकॅलिटी आम्ही त्याच्यामध्ये दाखवलेली आहे, जे पुढील व्हिडिओमध्ये संध्याकाळपर्यंत आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे महत्त्वाचं मित्रांनो, मला या प्रकल्पाला झूम करतो, तुम्हाला एक आयडिया येईल नेमका म्हाडाची घरे कुठे असणार आहेत. इथे पहा, हा जो काही प्रकल्प आहे त्याच्यामध्ये जो ए विंग आहे, ए विंगच्या नंतर बी विंग आहे, बी विंगच्या नंतर सी विंग. सी विंग तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करतो. इथे बघा, हे बी विंग आहे, ही सी विंग इथे बनणार आहे मित्रांनो. एवढ्या छोट्या जागेमध्ये ते बनवले जाणार आहे, लक्षात घ्या. तुम्हाला असं वाटत असेल खूप मोठी बिल्डिंग असेल, इमारत असेल, अजिब असं अजिबात नाहीये. एवढ्या त्या जागेमध्ये ती इमारत क्रॉस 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 त्रिकोणी त्रिकोणी आकाराची बनवलेली आपण पाहिलेली आहे आता. त्याच्यामुळे इथे ती सगळी इमारत म्हाडाची बनवली जाणार आहे. मी परत सांगतोय, अजूनही काम सुद्धा सुरू झालं नाही, अजून पाया सुद्धा खतलेला नाही. म्हणून या पोझिशनला मित्रांनो साधारणतः चार वर्ष लागू शकतात. त्याचा अंदाज धरूनच तुम्ही फॉर्म भरा, म्हणजे पुढचं नियोजन करा अगोदर, कारण डायरेक्ट फॉर्म नका भरून नॉर्मल म्हाडाच्या लॉटरीसारखं की लगेच पोझिशन मिळेल असं नाही आहे. तुम्हाला भरपूर वेळ वाट बघावी लागू शकतं. पण बाकीचं लोकॅलिटी विचार केला मित्रांनो, स्टेशन जवळ आहे, तुम्हाला शाळा म्हणा, बँका म्हणा, मार्केट म्हणा, गार्डन्स म्हणा, हे सगळं अगदी जवळच तुम्हाला आहे. इथे स्टेशनच्या या साईडला गार्डन आहे, या साईडला मार्केट आहे आणि मेन नेरूळचा जो काही एरिया आहे तो इथेच मेन एरिया तो हाच आहे, जो मार्केट एरिया म्हणतो तो आहे. आणि म्हणून कुठेतरी तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर नक्कीच तुम्ही करून तुमचं जे काही घराचं स्वप्न आहे ते पूर्ण करू शकता. आणि पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा असेल तर नक्कीच शुभेच्छा देतो मित्रांनो. आता यानंतर आपण पाहूया नेमकं मार्केट व्हॅल्यू काय आहे ते, कारण मार्केटशी कंपॅरिझन करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरतं. जर आपल्याला मार्केट व्हॅल्यू माहीत नसेल तर मग आपण सांगू शकत नाही की घरे परवडणारी आहेत किंवा नाही. तर आपण मार्केट व्हॅल्यू पाहूया नेमका कशी आहे ती. तर पहा मित्रांनो, आपण आता आलेलो आहे नाईन्टी नाईन एकर डॉट कॉमवरती आलेलो आहोत आणि जे काही पिरॅमिड सेंट्रिया नेरूळ नवी मुंबई जो काही प्रकल्प आहे त्या ठिकाणी आपण अंडर कन्स्ट्रक्शन आहे. डेट ऑफ कम्प्लिशन दोन हजार अठ्ठावीसपर्यंत आहे मित्रांनो. म्हटलं ना खूप वेळ लागेल, चार चार वर्षाचा टाईम आहे आणि म्हाडाच्या घरांना तर पाचही वर्ष लागू शकतात, म्हणून कारण त्याचं कामच सुरू नाही झालेलं आहे. मी तेही तुम्हाला दाखवणार आहे. इथे किंमत पाहिली मित्रांनो, टू बी एच के सातशे चौदाची किंमत पाहिली तर वन पॉईंट नाईन एक करोड नऊ नव्वद लाख रुपयाला हे घरे विकतात. साधारणतः दोन लाखाच्या आसपास, दोन करोडच्या आसपास या ठिकाणी टू बी एच केची कॉस्टिंग आहे, जे सातशे चौदा स्क्वेअर मीटर आहे. पण इथे आपल्याला पाचशे सत्त्याऐंशीसाठी म्हणजे इथे आपल्याला फक्त पाचशे सत्त्याऐंशी जो काही एरिया आहे त्याचा जर विचार केला तुम्ही तर तुम्हाला कळेल. पण इथे म्हाडाची किंमत जी काय मित्रांनो पाचशे चोपन्न पूर्णांक एकोणसाठ म्हणजे पाचशे सत्त्याऐंशीचं कार्पेट एरिया तुम्हाला तीस लाख पंधरा हजारात मिळत आहे. लक्षात द्या, पाचशे सत्तावीसचा कार्पेट, पाचशे सत्त्याऐंशीचा कार्पेट एरिया म्हणजे साधारणतः नऊ सहाशेच्या आसपास पकडा तर तीस लाख पंधरा हजाराला तुम्हाला मिळत आहे. आणि इथे प्रायव्हेट बिल्डरांची किंमत आहे सातशे चौदा ते पाचशे सत्त्याऐंशी आणि सातशे चौदा, बराच मोठा कार्पेट एरियामध्ये फरक आहे. ते एक पूर्णांक नव्वद लाखाला विकली जात आहे, एक कोटी नव्वद लाखाला विकली जात आहेत. आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी घर घ्यायचं असलं नक्कीच स्टेशनच्या जवळ अगदी लागूनच तुम्हाला या ठिकाणी फ्लॅट उपलब्ध झालेला आहे. रेंटचा विचार केला मित्रांनो, भाड्याचा विचार केला तर भाडं तुम्हाला नक्कीच या ठिकाणी खूप चांगलं मिळेल. चांगलं मिळेल या ठिकाणी या अर्थी सांगेल की तुम्हाला जो काही सातशे पाचशे सत्त्याऐंशी वन बी एच के किंवा टू बी एच केची घर आहेत त्याला साधारणतः या ठिकाणी तुम्हाला पंचवीसच्या आसपास भाडं नक्कीच मिळू शकते, किंबहुना जास्तही मिळू शकते. तुमच्या त्या घर कोणतं लागतं त्याच्यावर डिपेंड आहे. पंचवीस पंचवीस ते तीस हजार एवढं भाडं त्या ठिकाणी मिळेल मित्रांनो जेव्हा हा प्रकल्प तयार होईल तेव्हा. कारण आपण पुढचे विचार करतोय, तीस तीस हजार रुपये किंवा पस्तीस हजार रुपये भाडं जे येईल ते तुम्हाला चार वर्षाच्या नंतरच ती गोष्ट आहे. त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच त्या प्रमाणात तुम्हाला भाडं वाढून मिळू शकतं. बऱ्याच चांगल्या इन्व्हेस्टमेंटसाठी सुद्धा ही चांगली घरं आहेत. इन्व्हेस्टमेंट परत म्हणा, गुंतवणुकीसाठी म्हणा, खूप चांगली प्रकल्प या ठिकाणी उपलब्ध आहे. फक्त एवढंच आहे की म्हाडाची इमारत वेगळी आहे, तुम्हाला तिथे ॲमेनिटीज मिळणार नाही आहेत, तुम्हाला स्विमिंग पूल मिळणार नाही, तुम्हाला पार्किंग मिळणार नाही, तुम्हाला इतर सोयीसुद्धा त्या ठिकाणी मिळणार नाहीत, असं मला त्या ठिकाणी सुद्धा साईटवरती सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून इथे फॉर्म भरताना थोडा विचार करून फॉर्म भरा की तुम्हाला नेमकं काय काय ॲमेनिटीज हवी आहेत, तुम्हाला कशा प्रकारच्या सोयीसुद्धा हव्या आहेत, त्याच्यानुसार तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरून तुमच्या घराचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर एकंदरीत आपल्याला या प्रकल्पाचे संपूर्ण तपशील समजलेले असतील. इतर ज्या काही माहिती आहे मित्रांनो ती आपण लवकरच या ठिकाणी साईट व्हिजिट करून तेथील अपडेट घेऊन येणार आहोत आणि त्याच्यानंतर तेथील सॅम्पल फ्लॅट, तेथील लोकॅलिटी, पार्किंग कसं आहे, आतमधले स्ट्रक्चर कसं आहे, इमारत कशी आहे, कुठे आहे, स्टेशनपासून किती लांब आहे, ही सगळी माहिती आपण पुढील भागात घेऊन येणार आहोत. मित्रांनो, जर तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर आम्ही हा नंबर दिलेला आहे. नंबर अजूनही सुरू झालेला सुरू झालेला आहे. याच्यावरती तुम्ही फक्त व्हॉट्सअप कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातूनच संपर्क करायचा आहे. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासंदर्भात मार्गदर्शन केलं जाईल किंवा फॉर्म भरून दिले जातील. लक्षात घ्या मित्रांनो, हे काय अधिकृतपणे म्हाडाकडून सँक्शन झालेली व्यक्ती नाही किंवा संस्था नाही, आदित्य एंटरप्राइजेसद्वारे ही कामं केली जाणार आहेत. पण तरीसुद्धा अनेकांनी कमेंट्स, अनेक जण फोन करतायत आणि सगळ्यांचे फोन घेणं शक्य होत नाही मित्रांनो, सगळ्यांना कम फोनवरती उत्तर देणं शक्य होत नाही. अनेक जण फोनवरती विचारतात, सर इन्कम ग्रुप काय आहे किंवा ठाण्याचं प्रकल्पाची माहिती द्या किंवा मला ह्याचं व्हॉट्सअप करा, त्याची माहिती पाठवा. सगळ्यांना पाठवणं शक्य नाही मित्रांनो. म्हणून तुम्ही त्या ग्रुपवरती तुम्ही जर ऑनलाईन अर्जासंदर्भातच जर काही अडचण असेल तर नक्कीच तुम्ही तिथे कॉल करू शकता किंवा तुम्हाला Homeloan संदर्भात काही काय Homeloan संदर्भात काही काम असेल तर त्याच्यावरती नक्कीच कॉल करू शकता. बाकी आपण लवकरच लाईव्हच्या माध्यमातून भेटणार आहोत आणि त्याशिवाय जे काही तुमचे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यांना घेऊन सुद्धा आपण लवकरच भेटणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.